अंबरनाथमध्ये लोकसभा निवडणुकीची घोडदौड सुरू. अंबरनाथ पूर्व आंबेडकर नगर वार्ड क्रमांक 36 व वडवली विभागा पाठारे पार्क क्रमांक 35 येथे व कल्याण लोकसभेचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ खासदार साहेबांनी मागील 10 वर्षात केलेल्या अफाट विकास कामांचे कार्य अहवाल आज आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनातून व अजयदादा मोहरीकर, श्यामलाताई मंचेकर यांच्या उपस्थितीत हे कार्य अहवाल घरोघरी पोहोचवले. तसेच डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांना मतदान करा आणि विक्रमी विजयी करा व नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी सचिन मंचेकर, विजय थाटे, सिद्धांत सूर्यवंशी, दीपक ठाकरे, श्रीकांत भंडारे, सोमनाथ गायकवाड, सचिन मंडलिक, तेजस गायकवाड, पंकज वाघमोडे, सुमित मंचेकर, दीपक मंचेकर, स्थानिक पदाधिकारी व मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या.
MRN Construction Interior Decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, POP, brick wall, water purifying, PCC, RCC works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776. Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.